उन्हाळी सुट्टीमुळे कोल्हापूर जिल्ह्यात पर्यटकांचा ओघ वाढतोय. कोल्हापूर शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत चालावी यासाठी शहरात अनेक ठिकाणी स्वयंचलित सिग्नल व्यवस्था बसवण्यात आली आहे. शहर आणि उपनगरात मिळून जवळपास 24 सिग्नल बसवण्यात आले आहेत. मात्र अनेक ठिकाणची सिग्नल व्यवस्था बंद अवस्थेत आहे. अनेक ठिकाणी वाहनं रस्त्यावर कुठेतरी पार्किंग केलेली असतात. तसेच पर्यटकांना वाहन पार्किंगसाठी योग्य ती जागा उपलब्ध नसल्याने गाडी पार्किंग करताना त्यांच्या नाकीनऊ येत आहे.
मी सोलापूरहून आलो आणि श्री ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन जस्ट आता मी कोल्हापूरमध्ये आलो. मी सरळ पंचगंगेमार्फत दर्शनासाठी इकडे महालक्ष्मी मंदिराकडे आलो, परंतु मला ॲक्च्युली पार्किंगचं काही नियोजन लागलेलं नाही. मी पूर्ण फेरी मारली आणि नंतर शाहू महाराज जे पार्किंग स्टॉप आहे तिकडे गेलो. त्या ठिकाणी मी आपले ॲटोवाल्यांना 40 रुपये दिले आणि पुन्हा इथं आलो आणि पुन्हा 40 रुपये दिले, पुन्हा रिटर्न गेलो आणि तिथून मी आता गाडी इथं आणलेली आहे. म्हणजे आतासुद्धा मला पार्किंगची व्यवस्था झालेली नाही. तरी प्रशासनाकडून माझ्यासारख्या जे हजारो <clears throat> भक्त येतात त्यांच्यासाठी पार्किंगची व्यवस्था व्हावी अशी मी विनंती करतो.
हम विजयपुर से आया, ये कोल्हापुर महालक्ष्मी देवस्थान देखने के लिए आया। इधर क्या है, इधर पार्किंग का बहुत प्रॉब्लम है। इसके लिए हम बोलता है, रिक्वेस्ट करता है ये सरकार को इधर पार्किंग का व्यवस्था करना क्या है, क्योंकि इधर कोल्हापुर महालक्ष्मी को देखने के आने वाले को गाड़ी लगाने के लिए बहुत प्रॉब्लम है। इसके लिए हम बोलता है सब सरकार जिला आडलित को हम ये बोल सकता है इधर पार्किंग का बहुत प्रॉब्लम है।
यात भर म्हणून कोल्हापूर शहरातले खड्डेमय रस्ते, या रस्त्यांमुळे पर्यटक आणि स्थानिक नागरिकांना अनेक समस्येला सामोरं जावं लागतंय. रस्त्यावर झेब्रा क्रॉसिंग, प्रवेश निषेध अशा फलकांचा अभाव दिसून येतोय. झेब्रा क्रॉसिंगचे पट्टे मुजून गेल्यानं पादचाऱ्यांना नेमकं कुठून रस्ता क्रॉस करावा असा प्रश्न पडत आहे. अनेक ठिकाणी ट्रॅफिक पोलीस नसल्यानं वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांची संख्यासुद्धा कमालीची वाढली आहे. बिनखांबी गणेश मंदिर ते मिरजकर तिकटी हा एकेरी मार्ग असून सुद्धा मिरजकर तिकटीकडून बिनधास्त वाहनं आत येत असतात. त्यामुळे शहर वाहतूक शाखा आणि कोल्हापूर महानगरपालिकेने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर उपाययोजना करणं गरजेचं आहे. यावेळी बोलताना शहर वाहतूक शाखा पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे म्हणाले,
कोल्हापूर शहरामध्ये आता पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. मर्यादित रस्ते, मर्यादित पार्किंग यामुळे शहरामध्ये वाहतुकीवर ताण येत आहे. तर यासाठी आम्ही शहरामध्ये जे उपलब्ध पार्किंग आहेत, बिंदू चौक, दसरा चौक ह्या व्यतिरिक्त मेन राजाराम जे भवानी मंडपमध्ये जवळ आहे ते पार्किंग आता घेतलेलं आहे. तसेच पेटाळा मैदान पार्किंग आहे, प्रायव्हेट हायस्कूल पार्किंग आहे, गांधी मैदान पार्किंग, हे पार्किंग घेतलेले आहेत. आणि जे पर्यटक येतात तर त्यांना समजण्याकरता आम्ही पार्किंगच्या दिशादर्शक बोर्डसुद्धा लावून घेतलेले आहेत, जेणेकरून त्यांना कुणाला न विचारता ते स्वतः त्या पार्किंगचे जे दिशादर्शक बोर्ड आहेत ते पाहून त्या पार्किंगमध्ये गाड्या लावतील. तर तसेच याकरता आम्ही जे आमचा बंदोबस्त जो गेलेला आहे आता इलेक्शनमध्ये वगैरे बाहेर आहे, तर ते आल्यानंतर किंवा आता सध्या जे मनुष्यबळ उपलब्ध आहे ह्याचासुद्धा आम्ही ह्या नियोजनाकरता मोठ्या प्रमाणात वापर करत आहोत. पर्यटकांना त्रास होणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत. रस्त्यावरती लागणाऱ्या गाड्या पार्किंगमध्ये कशा लागतील याकरता क्रेनचा वापर, तसेच आमचे जे पेट्रोलिंग आहेत, जे फिक्स पॉईंट आहेत यांना आम्ही तसे हजेरीवरती सूचना देत आहे. विशेषतः रंकाळ्यावरती संध्याकाळचं जॅमिंग होतं तर त्याकरतासुद्धा मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ आम्ही त्या ठिकाणी लावत आहोत. रंकाळा किंवा इंदिरासागर असे जे महत्त्वाचे चौक आहेत ज्या संध्याकाळच्या दरम्यान जॅमिंग होऊ शकतं, तर याकरता आम्ही बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे आणि त्याप्रमाणे उपाययोजना करत आहोत. तर या येणाऱ्या जे आता 15 ते 20 दिवस पर्यटकांचा फ्लो असणार आहे, तर या दरम्यान चांगलं नियोजन राहील, कुठेही जॅमिंग होणार नाही याकरता आम्ही दक्षता घेत आहोत. सध्या जे पार्किंग जे आहे महापालिकेचं तर ते अपुरं आहे. मोठ्या प्रमाणात आता वाहनं वाढलेली आहेत, त्याप्रमाणे पार्किंग उपलब्ध नाहीत. तसेच जे पट्ट्याचा जो विषय पांढरे पट्टे, तर महापालिकेने ते मारणं आवश्यक आहे. तारानी सिग्नल असू दे किंवा इतर महत्त्वाचे सिग्नल आहे, तर तिथं झेब्रा क्रॉसिंग खूप आवश्यक आहे. पण ते अद्याप ते आचारसंहितेमुळं त्यांनी त्यांची जी प्रोसिजर आहे तर त्याला वेळ लागेल असं सांगितलेलं आहे. पण आम्ही त्यांच्या फॉलोअपमध्ये आहोत. जेवढ्या लवकर जे झेब्रा क्रॉसिंगचे पट्टे किंवा इतर शहरामध्ये पार्किंगचे पट्टे लवकर होतील त्याप्रमाणे आम्हाला कारवाई करणं सोपं जाईल. तसेच इतर महापालिकेचे सिग्नल मेंटेनन्स आहे, महापालिकेचा लोकं करतात, त्याचा एक आहे महापालिकेचा विभाग, तर तो मेंटेनन्स बघत आम्ही त्यांच्या फॉलोअप घेऊन त्याच्यामध्ये सिग्नल दुरुस्त करणे, तसेच आम्ही सिंक्रोनायझेशनवरती सुद्धा काम चालू आहे. म्हणजे एखादी गाडी एका सिग्नलमधून दुसऱ्या सिग्नलला जाते तर ती गाडी न अडकता पुढे सरळ कशी जाईल या दृष्टीनं सिंक्रोनायझेशन संदर्भात सुद्धा आम्ही ते त्यांच्या कर्मचाऱ्यांशी माझं बोलणं झालेलं आहे. सर्व सिग्नल सिंक्रोनायझेशन केले जातील, जिथं दुरुस्ती करणे गरजेचे आहे दुरुस्ती चालू आहे. काही ठिकाणी फांद्या आडव्या येतात तर त्या फांद्यासुद्धा काढायला सांगितलेल्या आहेत. पट्ट्याचा विषय आता बोललेलो आहे, तर ह्याप्रमाणे सध्या कारवाई चालू आहे. शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी एकेरी वाहतूक आहे. महाद्वार रोड आहे, बिनखांबी ते मिरज तिकडून बिनखांबीला एकेरी आहे वाहतूक आहे. असे बऱ्याच ठिकाणी शहरामध्ये एकेरी मार्ग आहे, तर त्या ठिकाणी सुद्धा काही वाहनचालक हे वाहतूक नियमांचे उल्लंघन करतात. तर अशा याबाबत आम्ही मोठ्या प्रमाणात आता ड्राईव्ह घेणार आहोत. या प्रमाणात मोठ्या प्रमाणात कारवाई होणार आहे. तर वाहनचालकांना आव्हान आहे की वाहतुकीचे जे नियम आहेत त्याचं पालन करावं, वन वे ब्रेक करू नये, अन्यथा दंडात्मक कारवाईला त्यांना सामोरं जावं लागेल. तसेच इतर ठिकाणी रस्त्यावरती पार्किंग करणाऱ्यांसाठी सुद्धा मी आवाहन करतो की रस्त्यावरती वाहन पार्क करू नका, त्यामुळे इतरांनाही म्हणजे वाहन पुढे जाणं अडथळा होतो आणि त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात वाहतूक जाम त्या रस्त्यावरती वाहन पार्क होण्यामुळं होत आहे. तर रस्त्यावरती वाहने पार्किंग करू नयेत. सध्या पार्किंग आम्ही उपलब्ध केलेले आहेत, पार्किंगमध्येच वाहनं लावावेत, अन्यथा त्या वाहनावरती क्रेनची किंवा इतर ह्याच्यामध्ये रहदारीचा अडथळा होण्याची जी कलम आहे त्यानुसार कारवाई केली जाईल.
मात्र सगळ्याच गोष्टी प्रशासनाच्या माथी मारून चालणार नाही. याला नागरिक सुद्धा जबाबदार आहेत. जनतेनं वाहतूक नियमांचं योग्य पद्धतीनं पालन केलं तर बहुतांश समस्या सुटू शकतात, हे सुद्धा तितकंच खरं. तसंच पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत असून हव्या त्या चांगल्या सुविधा उपलब्ध होत नाहीत. याकडे देखील शासनाने लक्ष देणं गरजेचं आहे. कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार.